सध्या मातृभाषेत शिक्षण आणि आधीच 3 भाषा शिकणं ह्याबद्दल एक खूप मोठा वाद चालू आहे. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्याबद्दलचा मी अकॅडमिक आणि त्यातला सायंटिफिक व्ह्यू मांडणार आहे आणि ह्याच्याकरता आपल्याला थोडं मागे जाऊन how brain learns language ह्याच्याबद्दलचा थोडा विचार केला पाहिजे. आपला मेंदू हा एक अमेझिंग तंत्रज्ञान आहे आणि तो मेंदू आपली भाषा कशी शिकतो. 6 महिन्याचा मुलगा किंवा 12 महिन्याचा मुलगा बॉल, चेंडू, आई, बाबा असे शब्द अतिशय सोप्या पद्धतीने शिकतो, कारण की आपला मेंदू हा शब्दातनं किंवा अल्फाबेट्समधनं भाषा शिकत नाही. तर मेंदू हा एखादा शब्द असेल त्या शब्दाचा उच्चाराची फ्रिक्वेन्सी मॅप तयार होते आणि तो frequency map as it is मेंदूमध्ये स्टोअर होतो. त्यामुळे या बॉल हा शब्द 50 वेळेला त्या मुलाला बॉल बॉल शब्द जर त्या लहान बालकाला जर गेला तर त्याला कळतो तो फ्रिक्वेन्सी मॅप याला बॉल म्हणतात. मग तो फिजिकल बॉल बघतो उंच उडणारा, त्याला बॉल म्हणतो आणि मग त्याच्यासारखे दिसणारे सगळे गोल याला तो बॉल म्हणतो. आता या बॉलला त्याच वेळेला तुम्ही चेंडू म्हणालात, कंदुकम म्हणालात, फिनिश भाषेमध्ये पाल्लो म्हणालात, तरी सुद्धा तो चारही वेगवेगळे फ्रिक्वेन्सी मॅप त्याच्या मेंदूमध्ये समवायची क्षमता असते. असे 6 ते 7 फ्रिक्वेन्सी मॅप स्टोअर करायची मेंदूची युनिक कॅपेबिलिटी वय वर्ष 8 पर्यंत असते. ह्याचे एक्झाम्पल सांगतो. ज्या लहान मुलांचे वडिलांच्या साईडचे तमिळ असतात आणि आईच्या साईडचे marathi असतात, तर जेव्हा तो छोटा 4 वर्षाचा मुलगा बोलतो तेव्हा त्याच्या तमिळ आजी आजोबांबरोबर तो तमिळमध्ये बोलतो आणि marathi आजीबरोबर मराठीमध्ये बोलतो. त्याला शिकवावं लागत नाही, तो ऑटोमॅटिकली ते करतो. ही युनिक ॲबिलिटी त्या ब्रेनची अवेलेबल आहे. चुकीचं कुठे होतंय, जे ह्याला विरोध करतायत ना multilingual ज्या गोष्टीला, हा त्यांच्याकडे चूक आहे की ही आपली भारताची स्ट्रेंथ आहे. तुमचे जेवढे तुम्ही multilingual अप्रोच तुम्ही डेव्हलप कराल तेवढी ब्रेन डेव्हलपमेंट उत्तम होते. त्यामुळे हा विषय marathi भाषेचा दुराभिमानाचा काही अभिमानाचा नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलांना उत्तम चांगलं का शिकू नये? उद्या उत्तर प्रदेशातली माणसं किंवा नॉर्थमधली माणसं ते दोनच भाषा शिकतात, त्यांचा प्रॉब्लेम आहे हा. तुम्ही तुमच्या मुलांना 3-4 भाषा शिकवा. सो माझ्या मते पालकांनी जर खरं ह्याच्यातून जर घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या पाल्याला सेकंड आणि थर्ड लँग्वेज ही मातृभाषेप्रमाणे शिकवायचा प्रयत्न करा.